शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पारितोषला त्याच्या सिक्युरिटी गार्डने सांगितलेलं असतं की इकडे आकाश आला होता आणि आकाश सरांनी CCTV footage मागितले. पारितोष लगेचच भूमीला कॉल करतो आणि भूमी मॅडम, ज्या दिशेने आपले प्रयत्न चालू आहेत ती दिशा अगदी योग्य आहे याची खात्री बाळगा, कारण आत्ताच आकाश इकडे आला होता आणि त्याने या सगळ्यामध्ये सिक्युरिटी गार्डला सांगितलेलं आहे की हे आपल्याला CCTV footage पाहायचं आहे. भूमी सांगते, आता या CCTV फुटेजमध्ये नक्कीच त्या माणसाचा नंबर समजेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वीचा आपला CCTV footage आहे, त्याच्यामध्ये व्यंकटेश नावाचा जो माणूस आहे तो आता इकडे या सगळ्यामध्ये रागिणी मॅडमच्या सोबत आहे हे आपण पाहिलेलं आहे. यावरती पारितोष म्हणतो, आता पावलं आपल्याला हळूहळू टाकायला लागतील, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कुणालाही काहीही न कळत आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. पारितोष म्हणतो, काळजीच करू नकोस भूमी तू, आता या गोष्टी अशा काही होतील ना की या सगळ्यामध्ये रागिणी कोणत्याही बाबतीत आता तुला अजिबात अडकवू शकणार नाही याची खात्री बाळग. यावरती भूमी सांगते, नक्कीच हे दोन CCTV footage जे आपल्याकडे आहे व्यंकटेशचं आणि व्यंकटेश आणि रागिणीचं, आणि आता रागिणीने मला किडनॅप केले हे दाखवणारं दुसरं फुटेज म्हणजे व्यंकटेश मला किडनॅप करतोय आपल्या ऑफिसच्या बाहेरून. हे दोन फुटेज ज्या वेळेला आकाशच्या समोर येतील त्यावेळेला सगळं सगळं क्लिअर होईल. यावरती इकडे आता पारितोष सांगायला लागतो, हो आता कोणतीही काळजी करण्याचं कारण नाहीये, सगळं सुरळीत होणार आहे. दोघांचं प्लॅनिंग ठरतं तोपर्यंत इकडे आता प्रधानांच्या केस संदर्भात गायकवाडांनी सुद्धा आता फोन केलेला असतो, ते सुद्धा सांगायला लागतो पारितोष. पारितोष सांगायला लागतो, प्रधान डॉक्टरांच्या बाबतीत केस संदर्भात मला खूप महत्त्वाची अपडेट मिळाली, ती सुद्धा अपडेट मला या सगळ्यामध्ये आता गायकवाडांना द्यायची आहे. म्हणजे गायकवाडांना मला त्या संदर्भातलं सुद्धा CCTV footage एक दाखवायचं आहे, कारण ज्या वेळेला रागिणी पटवर्धन या प्रधानांच्या घरामध्ये गेल्या होत्या ना त्यावेळेला सुद्धा घडलेली एक घटना पाहणारी विटनेस आहे, I witness आहे आणि ती I witness सुद्धा आपल्याला मदतीला येईल. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, काहीही झालं तरी लवकरात लवकर या रागिणीचा पत्ता कट करायलाच पाहिजे, रागिणी जे काही करते ना त्यामध्ये तिला पकडायलाच पाहिजे. झालं. त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, राजा काका आजच त्यांची फ्लाईट लँड होणार आहे, राजा काका इकडे येणार आहेत, मग CCTV footage बघण्यासाठी मी राजा काकांनाच घेऊन जाते, जेणेकरून राजा काका या सगळ्या प्रकरणावरती ज्या वेळेला प्रकाश टाकतील त्यावेळेला आकाशचे डोळे उघडतील. यावरती पारितोष म्हणतो, वा भूमी मॅडम, तुमचा प्लॅन अगदी अचूक आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये जो काही प्लॅन केलाय ना तो परफेक्ट आहे, मी तुमच्या प्लॅनमध्ये तुमची साथ देणार आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये भूमीची साथ देण्यासाठी तयार होतो आणि फायनली राजा काकांच्या येण्याची दोघं जण वाट पाहत असतात.
त्यावेळेस राजा काका आता आलेले असतात. राजा काका आल्यावरती इकडे आता भूमी त्यांची भेट घेते. राजा काका, मला तुम्हाला काही CCTV footage दाखवायचे आहेत. या घरामध्ये जर का मी कुणावरती विश्वास ठेवू शकते किंवा विश्वास ठेवू इच्छिते तर ते फक्त तुम्ही आहात. माझा विश्वास फक्त आणि फक्त तुमच्यावरतीच आहे. मला खात्री आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये मला कधीही नाराज करणार नाही. असं म्हटल्यावरती राजा काका म्हणतात, काय झालंय तू मला सांगू शकतेस भूमी. भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते. राजा काका म्हणतात, भूमी तुझा खूप मोठा गैरसमज होतोय. अगं रागिणी आपल्या मुलाप्रमाणे त्याच्यावरती प्रेम करते, ती रागिणी असं काही वागू शकेल याची मला नाही खात्री वाटत. भूमी सांगते, हो राजा काका बरोबर आहे, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण तुम्ही माझी मदत कराल या एका आशेवरती मी तुम्हाला इथे घेऊन आलेली आहे. राजा काका म्हणतात, भूमी मी ज्याप्रमाणे तुला आता इतकं सांगू शकतो की रागिणी हे करू शकत नाही, तितकाच विश्वास माझा तुझ्यावरती सुद्धा आहे. भूमी बाळा काळजी करू नकोस, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू कुणावरतीही खोटा आरोप कधीच करणार नाहीस. असं म्हटलं. आता इकडे भूमी त्या सिक्युरिटी गार्डला सांगते की जे CCTV footage आता आपण काढून ठेवलेलं आहे ते CCTV footage तुम्ही आता राजा काकांना दाखवा, जेणेकरून राजा काकांचा पहिला विश्वास बसला की ते बरोबर पद्धतीने आकाशला या सगळ्या गोष्टी आता सांगू शकतील याची आता भूमीला खात्री असते. त्यामुळे भूमी आता या सगळ्यामध्ये त्यांना ते CCTV footage काढायला सांगते. मग आता तो सिक्युरिटी गार्ड सांगतो, हो सरांनी मला ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे आणि मी ते CCTV footage तुम्हाला काढून देईन. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, राजा काका सगळ्यात पहिलं CCTV footage तुम्ही हे बघायचं आहे, ज्या फुटेजमध्ये व्यंकटेश नावाचा गुंड आणि आता रागिणी आत्या हे दोघं जण एकमेकांशी बोलत आहेत, दोघं जण एकमेकांशी चर्चा करत आहेत आणि त्याच वेळेला दुसरं CCTV footage मी तुम्हाला दाखवते. राजा काका म्हणतात, या व्यंकटेशला याआधी मी पाहिलेला आहे, हा एक कुख्यात गुंड आहे, पण रागिणी याच्यासोबत काय बोलत असेल? यावरती भूमी सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. बऱ्याचशा अशा घडामोडी आहेत ना ज्या अनाकलनीय आहेत, काहीही गोष्टी आपल्यासमोर येत आहेत पण त्या गोष्टी आपल्यासमोर वेगळ्या पद्धतीने मांडल्या जात आहेत आणि मग मात्र त्या सगळ्यामध्ये आपण काही करू शकत नाही आहोत. अशा पद्धतीने रागिणी त्या खेळी खेळतायत. सॉरी काका, म्हणजे मी तुमच्या बायकोबद्दल जे काही बोलते ना ते खडानखडा सगळी माहिती खरी आहे. यावरती राजा काका म्हणतात, ठीक आहे भूमी, दुसरं कोणतं फुटेज तुम्हाला दाखवणार होतीस ते सांगशील का? यावरती भूमी आता सांगायला लागते, काका हे बघा. तोपर्यंत ऑपरेटरने दुसरं CCTV footage काढून ठेवलेलं असतं. राजा काका तिकडे पोहोचतात आणि त्यानंतर भूमी सांगते, हे बघा हे दुसरं CCTV footage. या फुटेजमध्ये तोच व्यंकटेश दुसऱ्या दिवशी, आपण मगाशी जे फुटेज पाहिलं ते 1 डिसेंबरचं होतं. 1 डिसेंबरच्या फुटेजमध्ये व्यंकटेश रागिणी आत्याला भेटतोय. 2 डिसेंबरच्या फुटेजमध्ये मला इकडून प्रशांतच्या कडून फोन आला, प्रशांतच्या मला मोबाईलवरून फोन आला, जो फोन माझ्या आईने केला होता. जितकी रागिणी आत्या दोषी आहे ना तितकीच माझी सावत्र आई या सगळ्यामध्ये दोषी आहे. त्यामुळे मी एकट्या रागिणी आत्याला कधीही दोष देणार नाही. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, 2 डिसेंबरच्या फुटेजमध्ये हा व्यंकटेश मला तिकडून पिकअप करतोय. म्हणजे मला माझ्या भावाच्या प्रशांतच्या मोबाईलवरून फोन आला होता, मेसेज आला होता की भूमिताई माझा मित्र तुला पिकअप करतोय, आपल्याला खूप महत्त्वाची लीड लागलेली आहे हातामध्ये, तू लवकरात लवकर ये. असं म्हटल्यामुळे मी तिकडून निघत होते. मी ज्या वेळेला तिकडून निघाले मी गाडीमध्ये व्यंकटेशच्या बसले. मला व्यंकटेश कोण किंवा हा प्रशांतचा मित्र असेल नसेल हा पुढचा मागचा कोणताही विचार न करता मी त्याच्या कारमध्ये बसले. त्या व्यंकटेशने मला नेऊन टाकलं आता तिकडे आपल्या जंगलामध्ये. आणि त्यानंतर मी या सगळ्यामध्ये हुशारीने माझं लोकेशन सेंड केल्यामुळे मग मात्र या सगळ्यामध्ये या गोष्टी घडल्या. राजा काका म्हणतात या दोन गोष्टींची आपण सांगड घातली तर कुठेतरी रागिणीवरती संशय घ्यायला चान्स आहे. पण भूमी तरी सुद्धा उद्या मला अजूनही आतून असं वाटते की रागिणी हे काही करेल असं नाही. भूमी सांगते ठीक आहे राजा काका, पण तुम्ही माझ्यावरती इतका तरी विश्वास ठेवताय की याच्यामध्ये काहीतरी तथ्य असू शकतं. राजा काका म्हणतात हो, आणि हे दोन फुटेज पाहिल्यावरती नक्कीच मी तुला या सगळ्यामध्ये मदत करायला तयार आहे. काहीही झालं तरी सुद्धा मी तुला मदत करणार भूमी, तू काळजी करू नकोस. असं म्हणत राजा काका पूर्णपणे आता पक्षपातीपणा कोणताही न करता रागिणीच्या विरोधात माहिती मिळवण्यासाठी पण तयार होतात. आणि तिसरी आणि महत्त्वाची माहिती आता भूमी सांगणार असते. भूमी सांगते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाशला वेडं बनवण्यामध्ये सुद्धा रागिणी मॅडमचा हात आहे. यावरती राजा काका म्हणतात नाही नाही भूमी, आता तू खूप जास्त बोलतेस. भूमी म्हणते नाही राजा काका, आणि या सगळ्याचा पुरावा देणारी तिसरं फुटेज सुद्धा माझ्याकडे आहे. तिसरी एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती हे सगळं आपल्याला सांगेल. राजा काका म्हणतात भूमी मला खरंच विश्वास नाही बसत आहे ग की हे सगळं असं घडतंय म्हणून. यावरती भूमी म्हणते हो राजा काका, या गोष्टी अशाच आहेत. आपण आता पारितोष सरांकडे जाऊन भेटायचं आहे. जोपर्यंत पारितोष सर या सगळ्यामध्ये आता आपल्याला गोष्टी सांगत नाहीत तोपर्यंत तुम्हाला कळणार नाहीत. राजा काका म्हणतात ठीक आहे, मी या दोन CCTV फुटेजमुळे तुझ्यावरती विश्वास ठेवायला तयार आहे आणि म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त मी तुझ्यासोबत यायला सुद्धा तयार आहे. ठीक आहे भूमी, तू या सगळ्यामध्ये मला आता सांगू शकतेस की नक्की आता प्रधानांच्या खुनाच्या बद्दल काय झालं. मग आता भूमी इत्यंभूत घडलेला सगळा प्रकार राजा काकांना सांगायला लागते आणि ती सांगते प्रधान मला या सगळ्यामध्ये आकाशबद्दलची फाईल म्हणजे त्या रात्री काय झालं ही सगळी फाईल देणार होते आणि का तडकाफडकी या सगळ्यामध्ये आता मृत्यूपत्र करण्यात आलं आकाशच्या बाबांकडून याची सुद्धा माहिती मला लागली होती. पण रागिणी आत्यांनी ती माहिती माझ्यापर्यंत पोचू द्यायच्या आधीच प्रधानांना मारून टाकलं होतं. राजा काका म्हणतात नाही भूमी, तू जरा अति बोलतेस. यावरती भूमी सांगते नाही, आत्ता मी ज्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या ठिकाणचा पुरावा तुम्ही पहा.
म्हणजे खरं तर मी हे आकाशला पण सांगू शकत होते, पण आकाशनं तुमच्या इतका समंजसपणा दाखवायलाच मागत नाही. म्हणून आता मी विचार केला की जर मला कुणीही या सगळ्यामध्ये मदत करू शकत असेल तर ते फक्त तुम्ही आहात. तुम्हीच माझी फक्त मदत करू शकता आणि म्हणून म्हणून मी तुमच्याकडे आलेली आहे. राजा काका म्हणतात, ठीक आहे, मी तुला सगळी माझ्या परीने मदत करण्यासाठी तयार आहे. फायनली राजा काका आणि भूमी त्या ठिकाणी जायला निघतात ज्या ठिकाणी प्रधानांच्या खुनाचा पुरावा असतो. त्याच वेळेला आता इकडे आता रागिणीच्या विरोधात पुरावा देणारी एक व्यक्ती या सगळ्यांच्या समोर आणि ती व्यक्ती आता आकाश, राजाकाका आणि भूमी या तिघांच्या समोर सत्य ठेवते. जे सत्य ऐकून आकाश, राजाकाका आणि भूमी या तिघांनाही खूप गूढ पद्धतीचं सगळं सत्य समजणार असतं. ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नस, ज्या व्यक्तीला रागिणीने पैसे देऊन खरेदी केलेलं असतं प्रधानांच्या खुनाच्या संदर्भातले सगळे पुरावे मिटवण्यासाठी, तीच असते ती डिटेक्टिव्ह व्यक्ती. पण त्याच डिटेक्टिव्ह व्यक्तीला पारितोषने डबल ट्रिपल पैसे देऊन खरेदी केलेलं असतं, कारण पारितोषचे डिटेक्टिव्ह व्यक्तींच्याच बरोबरचे संबंध पाहता त्याने या सगळ्यामध्ये बरोबर अभ्यास करून त्या व्यक्तीला शोधून काढलं असतं. ती व्यक्ती समोर येते आणि सगळं सत्य सांगायला लागते. ज्या वेळेला ती व्यक्ती समोर येते, राजा काका म्हणतात, काय सत्य आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे हे आम्हाला कळलंच पाहिजे. त्यावेळेला ती व्यक्ती सांगते, रागिणी मॅडमने प्रधानांचा खून करण्यासाठी सगळं केलं होतं. मी स्वतः त्यांना इंजेक्शन आणून दिलं होतं. त्यांनी त्यावेळेला प्रधानांच्या घरामध्ये एंट्री केली, त्यांना इंजेक्शन दिलं आणि भूमी मॅडम तोपर्यंत घराच्या बाहेरच होत्या. त्यानंतर सगळे पुरावे मिटवण्यासाठी त्यांनी माझा वापर केला डिटेक्टिव्ह म्हणून. जी माहिती आता इकडे दुसरा एक डिटेक्टिव्ह त्यांना अडकवण्यासाठी शोधू शकतो, ती माहिती नष्ट करण्यासाठी त्यांनी मला पैसे दिले आणि मी त्यावेळेला ते पैसे घेतले. पण त्यानंतर माझ्यासोबत ज्या काही घटना घडल्या ना, त्यांनी माझी साथ सोडली आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांच्या विरुद्धात आज मी साक्ष देत आहे. असं म्हटल्यावर राजा काकांच्या समोर आता काही पुरावे असतात, जे पुरावे पाहिल्यावरती त्याच्या डिनाय राजा का करूच शकत नसतात की रागिणीने या सगळ्यामध्ये हा खून केलेलाच नाहीये. सगळे पुरावे आणि डिटेक्टिव्हने जरी रागिणीला काही पुरावे दिले असले तरी सुद्धा आपली सेफ्टी म्हणजे उद्या जर का आपल्यावरती काही प्रसंग बिथरला तर या सगळ्यामध्ये आपल्याला वाचवण्यासाठी काहीतरी आपल्याकडे हवे, म्हणून त्याने आपल्या हातामध्ये ठेवलेले ते पुरावे खूप महत्त्वाचे निर्णायक ठरतात. आणि आता तेच पुरावे राजा काका, आकाश आणि भूमी यांच्या समोर येतात. तिकडे अथर्व पण आलेला असतो. सगळ्यांच्या समोर हे पुरावे आल्यावरती आकाश म्हणतो, पण का रागिणी आत्या का हे सगळं करेल? त्यावरती भूमी आता आपल्या मोबाईलमध्ये घेतलेले CCTV फुटेजचे छोटे छोटे तुकडे ते पण आकाशच्या समोर आणते आणि आकाशला धक्का बसतो. भूमी सांग, हे बघ आकाश, आत्ताच मी हे सगळं राजा काकांना दाखवून आलेली आहे. राजा काकांना ज्या वेळेला मी हे सगळं दाखवलंय तोपर्यंत राजा काकांनी याच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. तुला विश्वास ठेवणं भाग आहे, कारण रागिणी आत्याने या सगळ्यामध्ये व्यंकटेशची भेट घेतली. व्यंकटेशची भेट घेऊन त्यानंतर मग रागिणी आत्याने दुसऱ्या दिवशी व्यंकटेशला मला किडनॅप करायला पाठवलं. हे ते फुटेज, हेच फुटेज तू सिक्युरिटी गार्ड करून मागून घेतलं होतंस ना? बघ दोन्ही फुटेज बघ, 1 तारखेची व्यंकटेश आणि रागिणी आत्याची भेट, 2 तारखेची माझी किडनॅपिंगची डेट. हे सगळं बघितल्यावरती तुला संशय नाही का येत आहे? तुला समजत नाहीये का की रागिणी आत्या या सगळ्यामध्ये खेळता आहेत? रागिणी आत्या मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत. रागिणी आत्याने किडनॅप केलंय आणि इतकंच करून त्या थांबल्या नाहीत, प्रधानांचा खून केलाय, हे पण तुला दिसतंय ना? आता सगळ्या गोष्टी आरशासारख्या लख्ख समोर असतात. इतकं सगळं सत्य समोर आल्यानंतर आकाश या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार किंवा राजाकाका रागिणीच्या विरुद्ध कसे पेटून उठणार, राजाकाका आणि आकाश रागिणीला काय शिक्षा देणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.